मी आता आहे बीचवर आणि ह्या बीचवर इथे मच्छीमार लोकंसुद्धा आहेत. इथलं हे एक जे पर्यटन स्थळ आहे, ह्या इथे लोकंसुद्धा आलेले आहेत, पब्लिक भरपूर जमा झालेले आहे बीचवर. आणि तर ह्या ठिकाणी आपण पाहतो मित्रांनो, बघा किती मुलं इकडे एन्जॉय करतायत. त्यानंतर इकडे मच्छीमार दादासुद्धा आहेत, हे काही मच्छीसुद्धा इकडे पकडत आहेत आणि मी ती मच्छी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर बघूया कशी पकडतायत आणि कशी ती जाळी खेचावी लागते ती बघा, ती किती जोर लावावा लागतो ते आता बघायला भेटेल आपल्याला. हे बघा, आता मोठे मोठे मासेसुद्धा मी तुम्हाला दाखवतोय. हे बघा. हे मित्रांनो, बघूया आपण मोठे मोठे मासे. हे बघा, ह्या साईडला आणलेले आहेत, हे बघू शकताय. बघा, हो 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 हो. बघूया आपण ह्या साईडला. हे बघा, आणि तिकडे आणि ह्या साईडला मुलं सुद्धा आलेली आहेत बघा. ही जी बीचवर हे जी एन्जॉय करण्यासाठी आलेली मुलं आहेत ती सुद्धा इकडे बघायला आलेत. मासे बरेच मासे सापडलेत ह्या जाळीमध्ये. आणि पहिल्या वेळेला जे आम्ही जाळी बघितलेली तिथे मोठे मोठे मासे सापडले होते. हे बघूया, हे बोईट फिश आहे, ते बघतोय ह्या साईडला. हे बघा समोर तुम्हाला दिसतंय, इथे एक आहे माणूस आणि एक त्या साईडला एक माणूस आहे. दोन्ही साईडने बघूया आता खेचतायचे प्रयत्न करतायत, ते ओढतायत, जोर लावा लागतो थोडासा. कधी कधी मोठे मोठे मासे सुद्धा अडकले जातात आतमध्ये. तर आपण बघूया आता याच्यामध्ये कोणत्या साईजचे मासे सापडले आहेत. आणि ते साईडनं ॲक्च्युली जाळी आहे ना ती हलते आहे, म्हणजे आतमध्ये मासे आलेले आहेत. आणि आता बघूया, बघा मित्रांनो, मासे आहेत आतमध्ये अडकले आहेत. थोडा कचरा सुद्धा आलेला आहे. मोठं जाळं आहे. तो एक व्यक्ती तिकडे त्या साईडला ओढतोय. त्याच्यानंतर हे इथे काका आहेत, हे ओढतायत. आता बघूया आपण आतमध्ये किती मासे अडकले ते बघूया, आपल्याला बघायला भेटेल.
हे बघा, हे भाऊजी आहेत माझे, हे पण इकडे आलेत. आता आपण बघूया. बघा, ह्या साईडला वेगवेगळे फिश आपल्याला बघायला मिळतात. हा फिश हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे फिश इकडे अडकले जातात. हा बोईट आहे, हे पापलेट सारखं आहे. त्यानंतर हे पण मस्त भेटत आहेत. पहिल्याच वेळेला त्या लोकांनी खेचलं. बघा, मस्त बघा, ह्या साईडला हे छोटे छोटे मासे सापडलेत बघा. हा, हे बघा इकडे या साईडला हा इथे एक हे सुद्धा बोईटच लागलेली आहे. हे बघा, असे हे लोक काय करतात, मच्छीमार लोक जे येतात इकडे आणि आतमध्ये समुद्रात जे लोक खेळतायत त्या साईडला जाऊन आतमध्ये ती जाळी टाकायची. बोईट मासा, बघा छोटे छोटे प्राउन्स.
गाडी पडली, गाडी कोणाची? हो, गाडी पडली.
अरे गेली गेली चिखलात गेली काय? नको नको, राहू दे राहू दे, काय गरज नाही.
हो, यांची शूटिंग काय याची होय?
पुरा ठेव, पुरा पुरा माटी ठेव.